ताई, नाव सांगा तुमचं.
मनीषा गजेंद्र सारोकर.
अ, तुम्हाला काय त्रास होता?
मला डोकेदुखीचा आणि अशक्तपणा खूप होता आणि असं पाळीचाही प्रॉब्लेम होता थोडा, पण ह्या Taxila Ayurvedic रुपाली मॅडमकडे ट्रीटमेंट घेतल्यामुळे माझे सर्व आजारही बंद झाले आणि माझं चार किलो वजनही वाढलं.
अ, किती दिवस झाले तुम्ही ट्रीटमेंट घेताय?
मी एकच महिन्यात माझं चार किलो वजनही वाढलं आणि आज मला प्रॉब्लेम कोणताच नाही.
अच्छा, एकदम चांगली गोष्ट आहे.
हो, खूप म्हणजे हो.
फक्त व्यवस्थित उपचार करा पूर्ण, तुम्हाला शंभर टक्के आराम पडून जाईल.
नाही, मला एका महिन्यातच एवढा आराम पडला <chuckles> की मी आता मॅडमचे पायच धरले की बा एका महिन्यात मला एवढा आराम पडला, अजून दोन महिने बाकीच आहे. एका महिन्यात चार किलो वजनही वाढलं आणि विकनेसपणाही काही नाही आणि सर्व ठीक आहे. आणि याचाही प्रॉब्लेम कमी झाला ॲसिडिटीचा, नाही तर खूप त्रास होता मला ॲसिडिटीचा. ॲसिडिटीच्या त्रासामुळे माझी तब्येतही खूप खराब झाली होती आणि मला खाल्लेलं पचतही नव्हतं. आता तर काही खा, काही प्रॉब्लेम नाही.
बरं बरं, धन्यवाद.